हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. झालं का तुमचं चहा वगैरे? संध्याकाळचं बोलते मी, संध्याकाळचं. तर आज मी गेले होते बाहेर आणि किराणा वगैरे आणलेला आहे. मी तुम्हाला दाखवते किराणा काय काय घेऊन आली आहे मी. तर चला व्हिडिओवर कंटिन्यू करून राहा. सगळ्यात पहिलं तर <clears throat> handwash डेटॉलचा, हार्पिक बाथरूम वगैरे बेसिंग घासण्यासाठी, बॉडी वॉश. साबण नाही आणले कारण आता थंडी सुरू आहे, तर साबण थोडेसे ड्राय होती ना स्किन, त्यामुळे बॉडी वॉश आणले ह्या वेळेला. मुरमुरे, अमूलची डार्क चॉकलेट. ही डार्क चॉकलेट खाल्लेली खूप छान असते. रोज एक स्लाइस खायची, खूप मस्त असते. डेअरी मिल्कपेक्षा ही खावी बरं का. आणि ही ब्रश आणलेले आहेत. ह्या वेळेला दोनचाच पॅक आणला कारण खूप दिवस चालतो ते. जास्ती सहाचा वगैरे पॅक आणला ना तो खूप दिवस चालतो, त्यामुळे. तर Lakshmi Narayan chivda, buy one get one. पोहे, ही मुलाची अंडरवेअर आणलेली आहे मुलासाठी. हे गुड नाईट लिक्विड दोनचा पॅक आणलेला आहे, जो मला भरपूर दिवस जातो. हे बघा, रिन साबण दोन आणलेले आहेत कारण आणखीन पहिल्याच्या दोन आहेत. आणि भांड्याच्या दोन आणलेल्या आहेत कारण पहिल्या दोन आहेत, पण ह्या छोट्या आणल्यात ह्या वेळेला मी. हे विठोबा मंजन, हे बघा, हे लवंगचं पॅकेट आहे. हा डिंक आहे जो लाडू बनवायचे राहिलेले आहेत. ही आणलेली आहे व्हील पावडर. तर हे कशासाठी आहे तुम्हाला प्रत्येक वेळेला सांगायची गरज नाही, बरोबर की नाही? गोवर्धनचं आणलेलं आहे. ह्या वेळेला मी गुलाबजामुन बनवायच्यात आणि ह्याची रेसिपी नक्कीच दाखवणार आहे तुम्हाला.
हे आहे हिंग, आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, हा कुठल्या बी भाजीमध्ये सांबर वगैरे बनवताना लागतो, बरोबर की नाही. <clears throat> एव्हरेजचं ही आहे ग्रीन टी, बरोबर, लिप्टन ग्रीन टी. ही एव्हरेस्ट चिकन मसाला. हे ममाअर्थचे म्हणजे मॉइश्चरायझर म्हणून पण तुम्ही यूज करू शकता आणि पूर्ण बॉडीला पण यूज करू शकता. इतकी सुंदर आहे ना, कसलीही ड्राय स्किन असू द्या, खूप छान रिझल्ट येतो. आणि मी पहिली एक यूज केली म्हणून आता ही दुसरी आणली, कारण तुम्ही जेवढं बॉडी लोशन लावता तेवढं स्किनला एवढं टिकून राहत नाही, जेवढं ही पटकन टिकतं आणि स्किन खूप छान ठेवतं, खूप छान ड्राय स्किन म्हणून आणली. आणि ह्याची प्राईस ममाअर्थची कॉस्टली आहे, तुम्हाला माहिती आहे, 350 रुपयाचं आहे. 350 रुपयाचं आहे. हे आणलेले आहेत काय म्हणतात, हां, खारे शेंगदाणे, बरोबर. आणि ही आहे आर्यंत धूप. आणखीन एक पॅकेट आहे, ते कुठे गेले बघावं लागेल, कारण 3 आणलेले आहेत. आणि ह्या आहेत कॉटन स्ट्रीप, म्हणजेच जो कापूस यूज करते मी मेकअप रिमूव्ह करायला किंवा असं हे करायला, त्याच्यासाठी आहे ते. तर हे इकडेच ठेवून देते. बघा, 3 म्हणलं तर सापडली ही दुसरी पण. 3 आर्यंत आणले, 4 आणत असते पण पहिली आहे. आणि आता कपड्यांमधलं जर म्हणाल तर तुम्हाला दाखवते मी, मुलासाठी आणल्यात मी शॉर्ट. खूप छान कपडा आहे. आता त्याला आवडतं का नाही त्याची मर्जी, परंतु त्याच्या शॉर्ट खराब झाल्या होत्या म्हणून मी आणलेले आहेत. एक ब्लॅक आहे आणि एक नेव्ही ब्ल्यू आहे, अशी ग्रे टाईप. तर ह्या दोन त्याला शॉर्ट आणलेले आहेत, खूप छान आहेत. बघू आता त्याला आवडलं तर ठीक, नाही तर रिटर्न करेल, बरोबर की नाही, कारण तो नव्हता माझ्यासोबत यावेळेला, मी स्वतःच आणले हे सगळं. आणि ह्याच्यामध्ये रजया आहेत बरं का, खूप छान भेटलेत मला रजई. मी रजई नंतर दाखवते तुम्हाला. तर आता तुम्हाला दाखवते मोजडी. तुम्हाला असं वाटेल मागे आणली होती, तर हो, ती माझ्या फ्रेंडला आवडली ऑफिसमधल्या, त्यामुळे तिने घेतली, कारण माझी आणि तिची साईज सेम आहे. ज्या म्हणजे मी आणली आणि ज्या दिवशी मी विअर म्हणजे घालून गेले त्या दिवशी तिनं घेतली ती त्याच वेळेला. तर आत्ता मला दुसरी आणावी लागली, पण भेटली मला, माझी साईज बी भेटली आणि कलर जो पाहिजे तो भेटला. तर मोजडी आणि हा एक मस्त अशी चप्पल, हे बघा खूप छान आहे.
कशी वाटते फ्लॅटमध्ये? कारण मला ना, मी हिलवाल्या पण यूज करते, परंतु मला डॉक्टरांनी जास्त हिलवाल्या यूज करायला मनाई केलेली आहे. का माहिती आहे का तुम्हाला? खरं सांगते, मला गुडघ्यांचा आणि टाचेचा प्रॉब्लेम होत होता. मी एवढे हिलवाले वापरायचे पहिले, तर मग मला खूप त्रास व्हायला लागला होता गुडघ्याचा आणि हिल म्हणजे टाचा दुखायच्या. तर मला डॉक्टरांनी त्यावेळेला सांगितलं होतं की तुम्ही कमी हिलचे वापरा. मग म्हणून मी तेव्हापासून काय करते, हिलवाली पण ठेवते आणि फ्लॅट पण ठेवते, जेणेकरून मला इझी पडेल कधीही कधी ती. तर आता ही मी आणलेली आहे नवीन आणि ही मोजडी एक आणलेली आहे नवीन, बघू शकता. तर अशी म्हणजे ह्या लागतात खरोखर ऑफिसला वगैरे ना, मला वेगवेगळे घातले तर ठीक वाटतं. बाकी आणखीन दाखवते. जिरे, काजू, मूग आखे, मसूर डाळ, बदाम, ते मुगाची डाळ अर्धी अर्धी केलेली असते ती. ही ह्याची खिचडी खूप छान होते, खूप छान खिचडी मस्त. थोडेसे जेवढे तांदूळ तेवढेच ही घ्यायची, खूप छान खिचडी होती. मी तुम्हाला केल्यानंतर कधीतरी दाखवेल. चना, तुम्हाला म्हटलं ना मी कडधान्य खाते, त्यामुळे मी ना ठेवतेच, जे जे संपले ते आणले फक्त मी. मैदा, कारण तंदूर रोटी बनवायला लागतो मैदा म्हणून. फुटाणे, सोप, बडीशोप, पिस्ते, पण हे तसले पिस्ते नाही आहेत साधेवाले, हे खारे पिस्ते आहेत ड्रायफ्रूटसोबत खाण्यासाठी, म्हणजे बदाम वगैरे काजू असं खातो त्यावेळेला. ह्या वेळेला आणली मी ह्याची डाळ, तुरीची डाळ, कारण पूर्ण संपली म्हणून आता आणली आहे मी. बघूया ही किती आहे, अर्धा किलो. मूग डाळ, मूग डाळ, मसूर डाळ आणि हे तूर डाळ. गहू, हे आहेत तांदूळ. तर असं सगळं की आणि हे आणलेलं आहे हॉट जार. तर हॉट जार का, मी ग्रीन टी घेते ना, तर ते पातेल्यात गॅस चालू करा, उकळा, तर ते हॉट जार असला ना की टेन्शन नाही राहत आणि म्हणून मी हॉट जार आणलेला आहे. तर कसं वाटते नक्कीच सांगा. हे असं असतं, सगळ्यांना माहितीच असेल नक्कीच. याच्यावरती ठेवायचं आणि हे जी पिन आहे ना ही लावून द्यायची, ह्याच्यात पाणी भरून ठेवायचं. एक 1.5 लिटरचा आहे हा, 1.5 लिटर पाणी उकळलं जातं ह्याच्यामध्ये. आणि जेव्हा तुम्ही पाणी पण गरम करायचं असतं ना तर तुम्ही पाणी पण गरम करू शकता. खूप छान पाणी मस्त गरम होतं, उकळून वगैरे होतं. तर हा आणलेला आहे हॉट जार, वॉरंटी वगैरे आहे त्याला. आणि बघू आता यूज करते मी, पहिला यूज केलेला आहे परंतु आता तो बऱ्याच वर्ष यूज केला होता त्याच्यामुळं खराब झाला होता. आणि मी घेईल घेईल प्रत्येक वेळेला म्हणते, दीपावलीच्या वेळेला घ्यायचा होता मला, पण तो विसरून गेली. तर फायनली मी आणलेला आहे. कसा वाटतो नक्की सांगा. तर आज खूप सारे खूप सारे पैसे घालवून आलेली आहे. आता मी तुम्हाला दाखवते रजई. तर रजई दाखवण्यासाठी जागा रिकामी करावी लागेल, बरोबर आहे? थोडंसं दोन आणल्यात रजया. आणि काय झालं माहिती आहे का, तिथं खोलून बघितली आणि खोलून बघितल्याच्या नंतर मग काय, ग्रे कलर खूप सुंदर आहे, खूप सुंदर अशी मस्त डिझाईन आहे त्याच्यावरती आणि ग्रे कलर हे बघा. आणि डबल आहे, ही जी आहे ना डबल आहे, हे बघा खूप मस्त आहे. आता मी तुम्हाला दुसरी दाखवते. ही एवढी ओपन करून तुम्हाला दाखवता येत नाहीये ना, कारण पकडायला कुणीतरी पाहिजे त्याला रजईला. आणि ही सिंगलवाली आणली माझ्या मुलासाठी, बघा ही सिंगलवाली माझ्या मुलासाठी आणली. आणि कपडा खूप छान आणि सॉफ्ट आहे. असं नाही आहे की म्हणजे काहीतरी घेऊन यायचं आहे म्हणून घेऊन आली, असं नाही आहे. कपडा खूप शायनिंग आहे आणि सॉफ्ट, एकदम मऊ आहे, गरम राहतं ह्याच्यामध्ये आणि पातळ आहे. शिवाय वॉश करायला छान पातळ आहेत.
हे बघा, तर ही सिंगल आहे, ही मुलासाठी आणली आहे आणि ती डबल आहे, ती माझ्यासाठी आणली. तरी पण मी म्हणजे त्याला जरी ही डबल पाहिजे असेल तर मी ही पण देणार आहे त्याला आणि ही मी वापरेल. परंतु दोघातनं कुणी कुठलीही वापरू, पण आम्ही आणलं पातळ आणि गरम राहण्यासाठी, कारण माझ्या ज्या आहेत रजया पहिल्या तुम्ही बघतच असाल खूप जाड आहेत त्या. म्हणजे ना उन्हाळ्यामध्ये पण मला तीच यूज करावी लागते आणि थंडीमध्ये पण मला तीच यूज करावी लागते. तर उन्हाळ्यामध्ये आता मला जास्ती गरज नाही पडणार जास्त जाड ह्याची, बरोबर आहे की नाही. तर म्हणून मी आता हे पातळमधले आणलेले आहेत. आणि ती जी आहे माझी एवढी किती 8.5 किलोची मशीन आहे, तर 8.5 किलोच्या मशीनमध्ये सुद्धा माझी ती मोठी रजई लवकर व्यवस्थित बसली जात नाही, एवढी मोठी आहे. म्हणून मी आता ठरवलेलं आहे की ह्या मोठ्या रजयांना लॉन्ड्रीला देणार मी आणि चांगल्या क्लीन करून पॅक करून ठेवून देणार. कधी कुणी आले गेले तर ते पाहिजेत. आणि ह्या छोट्या ज्या आहेत ना हीच आम्ही दोघं पण वापरणार, म्हणजे त्याला जी घ्यायची ती तो घेईल, मला जी घ्यायची ती माझी मी वापरेल. ह्या धुवायलाही सोप्या आहेत, ह्या माझे इझिली मशीनमध्ये धुवू शकतात, इझिली होऊ शकतात मशीनमध्ये, बरोबर की नाही. म्हणून मी हे आणलेले आहेत रजया आणि हे डीमार्टमधून आणलेले आहेत आणि खूप छान क्वालिटी आलेली आहे. ह्याच्यापेक्षा ना तुम्हाला सांगते ह्याची क्वालिटी एकदम भारी आहे, पण ह्याच्यामध्ये ना सिंगल नव्हतीच, सिंगल नव्हती म्हणून मी त्याच्यामध्ये आणली. पण ह्याची सुद्धा क्वालिटी खूप छान आहे, असं काही नाही, परंतु मला जास्ती करून ह्याची क्वालिटी आवडली, खूप मस्त आहे. हे बघा, आतल्या साईडनं अशी येते आणि हे वरच्या साईडनं हे अशी येते. तर हे बघा, खूप छान, खूप छान, मला खूप आवडलं, कलर पण आवडलं आणि ग्रे कलर असं थोडंसं मिक्स आहे त्याच्यामध्ये वेगळाच. आणि म्हणजे कसं होतं माहिती आहे का, ते लाल भडक असे तसे जरा थोडंसं वेगळंच वाटतं, त्याच्यापेक्षा ही असे छान वाटतात आणि मस्त गरम राहील, मऊ राहील, बरोबर की नाही. आता ह्याला मला उद्या वॉश करावे लागतील, मी बिना वॉश करता यूज करणार नाही, कारण किती दिवसापासून असतील त्या, त्याला धूळ लागणं किंवा किती हे होणं ते नकोच. मी शक्यतो तुम्हाला सांगते सगळं धुवून घेते, सगळं धुवून. आता हे भरमोडेसुद्धा जर त्याला आवडले, शॉर्ट त्याला आवडल्या आणि त्यानं ट्राय केलं, साईज बसल्या त्याला, तर मी ही सुद्धा धुवून घेणार. ह्या दोन्ही रजया उद्या ही एकच छोटी रजई धुवून आणि परवा मोठी रजई धुवून आणि मग मस्त यूज करायला आम्ही घेऊ. परंतु मी असं हे मला जे जे पाहिजे होता, संपला होता, तोच किराणा मी आणलेला आहे आणि जे आहे ते आणलेलं नाही आहे. तर तेल आहे माझ्याकडे, त्यामुळे मी तेल आणलेलं नाही आहे. आणि तेलाचे 2 पाऊच आहेत माझ्याकडे मागच्या वेळेचे अजून तसेच, त्यामुळे आणलेले नाही आहे. आणि तेल मला कच्च्या घाण्याचं यूज करायचं आहे, म्हणून आता मी तेल सुद्धा बाहेरचं म्हणजे ही जी पॅकिंगचं आणतो ना हे आणणार नाही आहे, म्हणून पण मी तेल आणलेलं नाही आहे. तर बघूया आता की कुठलं तेल मी आणणार ते तुम्हाला मी नक्कीच दाखवणार आणि हे पण करणार, तुमच्याशी शेअर पण करणार की मी हे तेल वापरले किंवा हे तेल आणले.
तर कशी वाटली ही शॉपिंग? छोटीशीच शॉपिंग नाही म्हणायचं याला, किराणा म्हणायचं. शॉपिंग म्हणलं तर फक्त ह्या दोन वस्तू आलेल्या आहेत त्याच्यामध्ये. आणि ह्या माझ्या रजया, हे तर गरजेचीच गोष्ट आहे, बरोबर की नाही? फक्त हे मोजडी आणि चप्पल. ही चप्पलचं पिस्ता कलर आहे बरं का, खूप सुंदर वाटतोय डिझाईन वगैरे आणि फ्लॅट एकदम हलकी फुलकी घालायला. कधीतरी साडी वेअर केली तर साडीवरती घालण्यासाठी आणली. आणि ही मोजडी तुम्हाला माहिती आहे, कुठल्याही याच्यावरती मोजडी घातली की खूप छान वाटतं, बरोबर की नाही? तर ही मोजडी मी जी घेतली होती ना पहिली, ती तुम्हाला सांगितले, माझ्या फ्रेंडला आवडली म्हणून मी तिला दिली आणि आता मी दुसरी आणली आहे. तिचं असं मत होतं की नाही का मला दुसरी आणून दे. म्हटलं बाई मला नाही माहिती भेटणार का नाही, की तिने पटकन मग माझीच घेतली भेटणार नाही म्हटल्यानंतर. परंतु बघा ह्या वेळेला गेल्यानंतर मला जो पाहिजे तो कलर भेटला होता. मागच्या वेळेला काळा कलर होता, माहिती आहे तुम्हाला, ग्रे कलर होता. ही गोल्डन कलर आहे, गोल्डन पूर्ण टोटली गोल्डन आहे आणि थोडेसे हिल आहेत पण काही प्रॉब्लेम नाही आहे. तर चला फायनली अशी झालेली आहे माझी खरेदी. कशी वाटली, मी काय याच्यात वेस्टेज आणले हे पण मला सांगा. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपापली काळजी घ्या. Bye bye.